मित्रांनो, पाऊस आलाय पण झाला. सगळं ओलं झालं, ओलं. मित्रांनो, ही मुलगी हरली आता, पण आता त्या वडिलाची वडील फोन केलता का वडिलाला तिच्या? केलता का? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, किती वरती पाहिलं की इथं वरती चालूच आहे मला. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आज आहे रविवार आणि आज गडावर जे आहे मासाडी ओरडू नको ना. तर आज आहे रविवार आणि आज आषाढी एकादशी आहे. गडावर भगवान गडावर मोठी जत्रा असते. तर मी थोड्या वेळाने दुपारा जाणार आहे. तर बघूयात आज खतरनाक विषय आहे. आज पूर्ण भारी तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी होणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही, बघूत काय होतं आज. तर राहा व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ पूर्ण पहा. गडावरची दिंडी पंढरपूरला गेलेली आहे आणि भगवान गडावरची दिंडी म्हणजे खूपच मोठी दिंडी होती. आणि आज नाही का पंढरपूरला खूप मोठी जत्रा असती, आपलं सॉरी यात्रा असते पंढरपूरची. जत्रामध्ये आणि यात्रेमध्ये बदल आहे. तर ठीक आहे, असं काहीतरी आहे. आणि जे पंढरपूर यात्रेसाठी गेलेले आहेत मित्रांनो, ते आज सगळे आज नाही तर उद्या घरी येणार आहेत. तर त्याच्यामध्ये माझी मम्मी पण आहे, माझी आई पण आहे माझी. तर गेलेली ती पण भगवान बाबाच्या दिंडीमध्ये या पंढरपूरच्या यात्रेसाठी. तर खूपच मस्त विषय आणि पूर्ण व्हिडिओ पहा. आज जी भगवानगडावरची दिंडी यात्रेसाठी गेलेली पंढरपूरच्या, तर ती दिंडी आज नाही तर उद्या मागे येणार आहे. आणि आज भगवानगडावरती खूपच मोठी यात्रा असते. तुम्ही आज या आषाढी एकादशीची पूर्ण सगळे लोक जवळपासचे किंवा लांब लांबचे, मुंबईहून पुण्याहून लोक भगवानगडावरती दर्शनासाठी येतात. आणि सगळे लोक जे आहे ना सध्या पंढरपूरला गेलेले आहेत, त्याच्यामुळं जे जवळपासचे लोक ज्यांना येता येईल ते येतात लोक. पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे की भगवानगडावरची यात्रा आणि भगवानगडावरती आषाढी एकादशी किती मोठी, किती गर्दी असते बघा. आणि माझं नशीब चांगलं आहे मित्रांनो की मला जवळच भगवानगड हा माझ्या जवळच आहे. मागवा तुम्ही, तो मागवा. बरोबर आहे, तर सगळं खाली ते सारखा माग. पडू द्या, पडू द्या, पडू द्या, पडू द्या. नाही नाही, सगळं पडत आहे म्हणतोय मी तर. त्याला म्हणा घे पुढं, घे पुढं. जाऊ दे, जाऊ दे. दोन चार पेंड राहिला तेवढं. हे दोन चार पेंड राहते तेवढं राहते. थांबा थांबा, खाली होते सगळे, खाली होते, खाली होते. मित्रांनो, आम्ही वैरण आणलेली नवीनच, म्हणजे आमच्याकडे नव्हती, एखादी यावं लागली बैलासाठी, गुरासाठी. नाही का, यांना खायला काही नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं आता गाईसाठी. गाई देव असती, देव गोमाता आहे, त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी पाहिजे. मित्रांनो, मस्त पैकी आता कपडे बिपडे घालून गावात आलो. आमच्या गाडीत टाकले पेट्रोल आम्ही. ए, बसू दे मला, थांबा हे.
तर आता भगवानगडावर चाललोय मित्रांनो मी फायनली आणि बघूत आता भगवानगडावर गर्दी किती आहे सध्या. तर तुम्हाला मी आज आषाढी एकादशी आहे, त्याच्यामुळं दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला सगळं काही आज. तर राहा व्हिडिओमध्ये मस्तपैकी. आता चाललोय मोटरसायकलीवरती आम्ही सध्या. मी माझ्या गावामधून भगवानगड फक्त आणि फक्त 5 किलोमीटर आहे, म्हणजे आम्ही गाडापाशीच राहतो म्हणायचं. तर आता चाललो गाडीने मस्त. घामाला कसा कसा काही रामबाण. तर हे आमच्या गावाच्या भगवानगडाची येस आहे, भगवानगडाची येस आहे. पाऊस यायला लागलाय राव थोडा ना. निघालो आम्ही. चलो मित्रांनो, आम्ही चाललो गडावरती आणि मध्ये पाऊस चालू झाला बघा. आता थेंब यायला लागले पावसाचे. लय बेकार गाडीवर, लय बेकार ते पण आम्ही आणि आम्ही चाललो तर पाऊस चालू झाला आता. ठीक आहे, चला. मित्रांनो, पाऊस आलाय पण धामाक सगळं ओलं झालं ओलं. काय गर्दी बघा पुढे, गर्दी धामाक गर्दी बघा पुढे. पाहिली का गर्दी? काय ती गर्दी. अरे माग होय. लय भयंकर पाऊस यायला लागला, बेकार पाऊस, जाम गर्दी हा बघ. मित्रांनो, गर्दी बघा. ए हात काढ मागे. बघा गर्दी बघा फक्त तुम्ही, गाड्या उभा राहायला जागा नाही. मित्रांनो, गडावर गर्दी बघा फक्त तुम्ही. पुढं बघते दिसलं का तुम्हाला वातावरण? बघा ती गर्दी, बघा ती गर्दी, माणसं बघा फक्त माणसं. पाहिला का भगवानगड? गर्दी जास्त आहे, भरपूर गर्दी आहे बघा, भरपूर अशी गर्दी बघायला भेटेल. मित्रांनो, भगवानगडामध्ये आतमध्ये जाताना जे आहे ना, तर इथं जे आहे ना लॉकर आहे, लॉकर इथं इथून पुढे गाड्या नेता येत नाहीत वरती. हे बघू शकता, वरती गाड्या इथून पुढे नेता येत नाहीत. हा. तर मस्तपैकी मित्रांनो आम्ही निघालेलो होतो गडा. इथं पाठीमागे बघू शकता तुम्ही, इथं गाड्याला मोटरसायकलला परमिशन नाही वरती जायला, कारण भीड जास्त आहे, लोक पब्लिक जास्त आहे. बघ पब्लिक बघा मागं, बघ ती पब्लिक, पब्लिक भरपूर पब्लिक आहे. का गाडी फसली तबक ती कुठे?
अरे इकडे.
तबक ती गाडी तबक ती निघली का? फसलेले निघायला लागले आता. अहो, लय बेकार सोडी भाऊ. रोहन, तू किती वाजता आलता?
मी सकाळी 7 वाजता आलोय.
सकाळी 7 वाजता भाकरी खाल्ल्या काही दोन. तर बघा पब्लिक, सड जास्त आहे, सड भरपूर आहे. चला आपलं आपलं दमादमाने. फायनली मित्रांनो, आता लय चलत चलत वरती आलो आम्ही. पूर्ण चढ चढ चला, पूर्ण चढ कवर केला आम्ही सगळ्यांनी. चला आलोत वरती. भगवानगडावरती गर्दी बघा मित्रांनो. सध्याचे अपडेट दाखवला तुम्हाला. नमस्कार नमस्कार, काय म्हणतो, बरं चाललंय? अरे वा, चला ठीक आहे, भेटून चांगलं वाटलं. कोणत्या गावचे? अरे वा, काय नाव आहे?
नारायण म्हणे.
वा वा, मस्त. येऊ का? बघा मित्रांनो, इथं गर्दी बघा फक्त गर्दी. हा बघ, भरपूर भीड आहे, मोकार राडा आहे. सगळे आषाढी एकादशीमुळे सगळे भगवानगडावर दर्शनासाठी आले आहेत. हा बागा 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 बागा, पाहिला काय विषय?
बॉडी गाडी
मग काळे कपडे घालून यायला पाहिजे होती.
त्यांचा गेला निघून पोरी माग.
तर मित्रांनो, ही मुलगी हरली आता, पण आता त्या वडिलाची वडील फोन केलता का वडिलाला तिच्या? केलता का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे मित्रांनो. हा, तर गडावरती गर्दी बघा मित्रांनो सध्या. आबा हे घ्या ना. हा. बोला बोला.
जम करू की बरं आता. रील बनणार आहे का तुम्ही?
हो,
ब्लॉक ब्लिक काढून मी टाका टाक.
तो हा ब्लॉक कुठे काढला?
मा ब्लॉक काढा मी मगाशी.
म्हणजे आज गडावर आताच घाला ना, काढला का?
मग आताच नाही, मी सकाळ
हा
लागलं खायला झोप. आपलं 5-6 वाजता खाऊ.
मित्रांनो, प्रसादालयामध्ये गर्दी किती सध्या बघा. प्रसादालयामध्ये
तसं खायला या.
जास्त गर्दी आहे मित्रांनो, भयानक. प्रसादालयामध्ये सुद्धा एवढी भयानक गर्दी लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी आता तुम्हाला दाखवलंय, बघू शकता पाठीमागं गडावर जे आहे ना आषाढी एकादशी असल्यामुळे एवढी गर्दी भयानक, सगळे लोक दर्शनासाठी आले. तर पहिलं या गडाचं नाव धुम्यागड म्हणून होतं, पण आता या गडाचं नाव भगवानगड झालं. की जेव्हा जेव्हा भगवानगडावरती भगवानगड बाबा आलते का तेव्हापासून या गडाचं नाव भगवानगड असं पडलं होतं. तर पहिलं धुम्यागड म्हणून ओळखलं जात होतं, पण खूपच सुंदर असा गड आहे बघा. पूर्ण वातावरण एकदम मस्त आहे. पाहिलं का? काय म्हणता? नमस्कार. काय नाव तू?
कार्तिक.
काय कर, काय झालं,
पुढे काय आलं भेटायला?
कसं काय, बरं आहे का?
हो.
ठीक आहे मित्रांनो, आपले फॅन्स लोक, आपले फॉलोअर्स कंपनी भेटली होती. बरेच लोक दर्शनासाठी आले, त्याने आपल्याला पाहिल्यानंतर ते भेटायला येतात. आधी काय होते, आधी लोकांना म्हणजे सगळ्यांना आज वाटतं का ह्यो नाही ह्यो नाही, पण नंतर थोडंसं चांगलं पाहिलं का मग वाटतं की हा ह्यो जी. तर ठीक आहे, असं काहीतरी आहे. तर आता मस्तपैकी बघू शकता पाठीमागं आम्ही आलो, आमचे डोके वल्ले का झाले माहिती का? पाऊस झाला इथे जस्ट.
हे बघा डोकं मित्रांनो.
हा हे बघा, आमचा रोहन पण वाला झालाय, काळा रोहन. जसं की तुम्हाला मित्रांनो, तुम्ही लास्ट ब्लॉग आपल्या 2 दिवसापूर्वी पाहिलं होतं, त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की इथं जे आहे ना संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या मूर्तीचं काम चालू आहे. तर हे मूर्तीचं काम अजून पण चालू आहे मित्रांनो, बघू शकता. जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं पहिले 1-2 ब्लॉगमध्ये.
मोबाईल देतो.
तुला शान आहे.
मी हे तो शूट काढायचो.
आता कॅमेरामॅन होतो का मग?
कॅमेरामॅन रे.
मित्रांनो, हे बघा, मी आलो आता पुढे इकडं. ते दगड तुम्हाला दिसत नाही, दगड पाठीमागचे, ते दगड आपल्या राजस्थानमधून आणलेले आहेत. कारण जे आहे ना, हे जे माग तुम्हाला ते हे जे दिसतंय ना मागं, जे मूर्ती दिसते ना तुम्हाला, तर ते मंदिर जे आहे ना, ते ज्ञानेश्वर माऊली महाराजांचं मंदिर तयार केलेलं चालू आहे काम, सध्या काम चालू आहे. पाठीमागं आपले मित्र कंपनी भेटले ते. कोण्या गावचे आहेत? सोनोशीचे. काय नाव आहे? दौंड. बाबू दौंड. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. तर भेटले होते सगळे, खूप छान वाटलं. आणि हे सगळं काम चालू आहे, बघू शकता हे गडाचं. हे जे आहे ना, हे चौकोनी दगड असा बनवला जातो आणि चौकोनी दगडापासून स्टेप बाय स्टेप जे आहे ना, हे मंदिर तयार केलं जातं. बघा, पाहिलं का? हे मंदिराचा फक्त पाया तयार झालेला आहे आतापर्यंत, अजून सगळं मंदिराचं काम बाकी आहे मित्रांनो. मित्रांनो, मी आता त्या टाकीवरती जाणार आहे. ती टाकी दिसते का? त्या टाकीवर वर जातो डायरेक्ट टोकाला आणि वरून तुम्हाला पूर्ण सीन दाखवतो चांगला मस्त पैकी. थंबनेलसाठी फोटो घेतोय मस्त पैकी. ओके, काय सगळे चालेल. होय, येतो.
शुभ्या काढायचं काय?
ओके. ओके मित्रांनो, किती वरती पाहिलं की इथं वरती चालूच आहे मला बघ सारा.
चला ए, चला. ए, याच्या पाय देऊ नका.
ओय, बेकार झालाय भाऊ. अय, हालत काय सगळं खरं काय नाही.
ए, वर.
चल बिट्या, नको घाबरू.
ए, वर आलो काय? नको, चला.
चल चल चल.
आयला मी पडलंय.
अरे बाप, मित्रांनो, हा बघ, लय घाबरू राहिलो मी दादा. रिस्क नाही बरं का थोडंसं, नाही का?
Vaijinath bade भेटले तुमच्या घरापासून आलो आम्ही.
चला चला चला. हा या ना.
हो, तुमचा फोटो काढून द्या ना.
बरं चाललं.
बरं चला, फोटो काढून द्या, थांबा एक.
बरं बरं, इथं कुठं येतो खाली सगळे. चला वर चला,
खाली या, खाली या.
चला वरती चला, वरती चला.
वरती चला बरं. हो, वरती चला, फोटो काढू. आलो. फर्स्ट स्टेज मी पूर्ण केलेली मित्रांनो, बघू शकता फर्स्ट स्टेज. हा येतो याला गोळी करतो पाहिला. अहो, एवढं वरती आलो बघा, इथून एवढं दिसू राहिलं. आलं नाही आलं का? दमाने बरं का पोरं, पडतं नाही एखादं. हा येताना माझ्या राशीला. मित्रांनो, इथून नजारा बघा फक्त पूर्ण बघा, गडाच्या खाली, गडाच्या खालचा नजारा बघा फक्त. अजून आम्ही इथं आलो, अजून वर जायचं राहिलंय. सगळे माझ्यासोबत आहेत. चला अजून वर चला.
तू आल्याशिवाय आम्ही कसं यावं? चल रे.
चलो, मी आलो. मित्रांनो, आम्ही वरती आलो फायनली. फायनली आम्ही टाकीच्या वर आलो. किती किती अंतर आहे खालून आपण? हे बघा, खाली पाहिलं तरी वाटायला नाही जास्त काही नाही, पण बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, इथून जे आहे ना, इथून पूर्ण नजारा दिसू राहिला भगवानगडचा, पूर्ण भगवानगड दिसतोय इथून. पाहिलं का? आणि आपली सगळी मित्र कंपनी आलेली सगळी वरती आलो आम्ही डायरेक्ट टोपो. मित्रांनो, आम्ही जिथं आलेलो होतो ना तिथून पूर्ण नजारा दिसतो, पूर्ण म्हणजे परिसर हा पूर्ण दिसतोय. हे बघू शकता पूर्ण नजारा इकडचा, म्हणजे कडीकडचा आलो आलो कडीकडचा भाग बघा फक्त बघा पूर्ण, म्हणजे पूर्ण साईड दिसते. जवळपासचे सगळे गाव घेऊ, सगळे सगळे कवर होते. आणि आभाळ आलाय पूर्ण नजारा बघा पूर्ण. काय लागेल बघा, इथं पवन चक्क्या पण आहेत मित्रांनो. खाली गर्दी वाराला बाहेर आहे. इथं वारा असं डायरेक्ट असं वारा लाट आल्यासारखं वारा यायला लागला, असं डायरेक्ट शरीर असं म्हणजे इकडं तिकडं व्हायला लागलं, एवढा फोर्स आहे वाऱ्याचा. कारण आम्ही सध्या हाईटवर येत ना, त्याच्यामुळं डायरेक्ट वाऱ्यानं असं मोबाईल सुद्धा हलवतो माहिती आहे भयानक. म्हणजे इथं एक पाण्याची टाकी आहे, ही पाण्याची टाकी पहिले या पाण्याच्या टाकीचा जे ना वापर व्हायचा, पण आता या पाण्याच्या टाकीचा वापर होत नाही, कारण पलीकडे साठ्यासाठी जे ना टाकी नवीन बांधलेली आहे पलीकडे. पहिली ही टाकी होती पूर्ण काळासाठी, आता ह्या टाकीमध्ये मित्रांनो पूर्ण पाणी नाही आहे या टाकीमध्ये सध्या, पाणी नाही या टाकीमध्ये सध्या, खाली टाकी आहे पूर्ण. तर फायनली मित्रांनो आमचा खाली जाण्याचा वेळ आलेला आहे, आम्ही चाललो होतो खाली. आला वर यायचं सोपं होतं, पण खाली यायचं लय अवघड आहे. खाली म्हणजे वेळ विषय लय खोल आहे. बघा खाली खोल किती आहे. दमा दमा जावं लागेल. आता मी कॅमेरा चालू नाही करीत, डायरेक्ट खाली गेल्यानंतर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आपले फॅन्स मित्र कंपनी भेटली होती. चला खाली मित्रांनो, आता फायनली आलो खाली. हा मग तिथं एवढ्या वरती गेलो तुम्ही, गेलो आम्ही तबाक. चला सगळे आपले मित्र कंपनी तबाक ती. छान वाटलं सगळ्याला भेटून, छान वाटलं मस्त. तबाक ती एवढ्या उंचीवर गेलो मी वरती, तबाक ती बघ पाहिली की खूपच उंच आहे. इथून पाहण्यात, इथून जर पाहिलं ना, इथून पाहिल्यावर जास्त काही उंच वाटत नाही, पण ज्यावेळेस वरती जाईल ना त्या टायमाला लय उंच वाटते भयानक. तर ओके, फायनली मित्रांनो दर्शन झालं आमचं आणि आता मी निघालेलो आम्ही. आता मला भगवानगड जवळ असल्यामुळे मी कधी पण दर्शन करतोय, तरी पण आज दर्शन घेतलं. आणि बऱ्याच लोकांना आज दर्शन भेटलं नाही, तरी पण मुख दर्शन चालू आहे लोकांचं. इकडून जायला जागा नाही रे, इकडून नाही, इकडून जावं लागणार आपल्याला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तर मित्रांनो, भगवानगडावरती आपले सगळे मित्र कंपनी भेटली होती. हे रोज आपले व्हिडिओ पाहतात, पाहतात ना? ओके, धन्यवाद. फायनली मित्रांनो, मी आता घरी आलोय आणि घरी आल्यावर बघू शकता नागल्यान चिवडा, उपवास आहे ना आज, ही केळी. आज आषाढी एकादशी मोठी, त्याच्यामुळे आज उपवास धरावा लागलेला आहे आणि नायलन चिवडा आणि केळी खातोय मस्तपैकी. उपवास आहे आज, सगळ्यांनी उपवास धरला पाहिजे आज, नाही का? बघा मित्रांनो, संध्याकाळ सायंकाळ होत आली, म्हणजे संध्याकाळ होत चालली आहे, सूर्य मावळलेला आहे, पण वातावरण बघा घराच्या पाठीमागच झालं आहे. हे माझं घर आणि घराच्या पाठीमागचं वातावरण बघा खतरनाक. ए असं आहे का वातावरण तुमच्याकडे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फायनली मित्रांनो, मस्तपैकी आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आज भगवानगडावरती मोठी एकादश होती, तर ती पण खूप छान प्रकारे पार पडली. <clears throat> तर आवडल्यावर लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching मित्रांनो, धन्यवाद.